कुख्यात गुंड शरद मोहोळचा खेळ खल्लास. पुण्यात भर रस्त्यात मुळशी पॅटर्नचा थरार. शरद मोहोळ गँग वॉरचा बळी. नेमकं प्रकरण काय? शुक्रवारी दुपारी 1:30 वाजताची वेळ. पुण्यातील कोथरूड येथील सुतारदरा परिसर, सगळीकडे शांतता. अचानक बंदुकीतील गोळ्यांच्या आवाजाने संपूर्ण पुणे हादरतं. 3 जण बाईकवरून येतात आणि घराच्या काही अंतरावर असलेल्या शरद मोहोळचा गेम करून फरार होतात. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे हलवली आणि 3 पैकी एका आरोपीचे नाव आता समोर आलंय. साहिल उर्फ संतोष पोळेकर असं त्याचं नाव आहे. आर्थिक वाद तसेच गँगवॉरमुळे शरद मोहोळचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची नेमकी क्रोनॉलॉजी काय पाहूयात. दुपारी 1:30 वाजता शरद मोहोळ सुतारदरा आपल्या राहत्या घरातून बाहेर पडला. कारण होतं लग्नाचा वाढदिवस. आपल्या पत्नीला घेऊन तो देवदर्शनाला जाणार होता. त्याचे साथीदार काहीसे अंतर राखून चालत होते आणि शरद मोहोळ पुढे आला. हीच संधी साधत त्याच्यावर पिस्तुलातून 4 गोळ्या झाडत बाईकस्वार फरार झाले. 4 पैकी 3 गोळ्या शरद मोहोळ याच्या थेट शरीरात घुसल्या. शरद मोहोळच्या साथीदारांनी त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं. नंतर पुण्यातील ससूनमध्ये शरद मोहोळची रवानगी करण्यात आली. मात्र यावेळी त्याला मृत घोषित करण्यात आलं. शरद मोहोळ मूळचा मुळशी तालुक्यातील मोहोळ इथला. नंतर कोथरूडला स्थायिक झाला. गुंड संदीप मोहोळ याचा ड्रायव्हर म्हणून काम केल्याने त्या संदीप मोहोळची हत्या किशोरने केली आणि आपलं गुन्हेगारीचं प्रस्थ तयार केलं. यानंतर गुंड किशोर उर्फ पिंटू मारणे याची फिल्मी स्टाईलने हत्या केली. यासह शरद मोहोळवर सरपंच शंकर धिंडले यांच्या अपहरणाचा गुन्हाही दाखल आहे. गुंड शरद मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे गंभीर गुन्हे नोंदवण्यात आलेत. पिंटू मारणे हत्या प्रकरणात शरदला बेड्या ठोकण्यात आल्या होत्या. याच प्रकरणावरून शरद मोहोळ जामिनावर बाहेर आलाय. मात्र तुरुंगात असताना 2012 मध्ये इंडियन मुजाहिदीनचा संशयित सदस्य आणि दहशतवादी खटल्यातील संशयित कातील सिद्दीकी याचा येरवडा तुरुंगात गळा दाबून खून केल्याचा आरोपही त्याच्यावर ठेवण्यात आलाय. पायजमाच्या नाड्याने सिद्दीकीचा खून केला, मात्र पुराव्याअभावी त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. 2021 मध्ये शरद मोहोळ याला जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र कोरोना काळात शक्ती प्रदर्शन करत लोकांची गर्दी जमा केल्याने त्याला तडीपारीची नोटीस बजावण्यात आली होती. गुंडगिरी, पूर्ववैमनस्य, अंतर्गत कलह, नेमकं शरद मोहोळचा गेम कुणी केला, पोलीस याचा तपास घेत आहेत. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल, यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.